सोलापूर बार्शी रस्त्यावर गुळवंची भागात राहणारे विष्णू हरिदास भजनावळे यांचा दुग्ध उत्पादन व गोपालनाचा व्यवसाय. यांचे वडील हरिदास भजनावळे यांनी नेहमीप्रमाणे म्हशी चारण्यासाठी गुळवंची शिवारात नेल्या होत्या. तेथेच असलेला ओढा प्रवाहित झाला असताना त्या ओढ्यात विजेची तार अगोदरच तुटून पडली होती. परंतु त्याचा अंदाज भजनावळे यांना आला नव्हता. म्हशी ओढ्याजवळ जाऊन पाण्यात उतरल्या तेव्हा काही क्षणातच 24 म्हशी गतप्राण झाल्या. ही बाब भजनावळे यांना लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखून उर्वरित 4 म्हशींना ओढ्यात जाण्यापासून रोखले. त्यामुळे 4 म्हशींचा जीव वाचलाय, अशी स्वतः माहिती त्यांनी दिली आहे. दरम्यान या दुर्घटनेमुळे पीडित भजनावळे कुटुंबियांना नुकसान भरपाई मिळवण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात मोहोळचे आमदार यशवंत माने यांनी मागणी केली आहे. पाण्याने भरलेल्या ओढ्यात विजेची तार तुटून पडली असतानाच त्यात उतरलेल्या 24 म्हशींचा विजेचा धक्का बसल्याने जागीच मृत्यू झाला. ही घटना सोलापूर तालुक्यातील गुळवंची येथे गुरुवारी घडली आहे. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या SSbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.